आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
चालक मालक संघटनेचा हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हम सब, हम सब, हम सब, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. धन्यवाद सर्व रिक्षा चालक मालकांचा. आणि या ठिकाणी आदर्श न्यूज चॅनलच्या वतीने आपण शासनाला जागे करा एवढीच नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय दिबा पाटील रिक्षा चालक मालक संघटना खांडेश्वर स्टेशन यांच्या वतीने रिक्षाचालकांवर होणारा अन्याय तसेच ओला, उबेर, रॅपिडो यांच्या विरोधात रिक्षाचालकांच्या न्याय हक्कांसाठी कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. 10 ऑक्टोबर रोजी कोंकणभवन येथे होणाऱ्या रिक्षासहित धडक मोर्चा व एक दिवसीय लाक्षणिक उपोषणासंदर्भात लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी सर्वांना आवाहन करण्यात आले. यावेळी कासम मुलाणी यांनी उपस्थित रिक्षा चालकांना आपल्या दमदार वाणीने संबोधित केले व मोर्चा यशस्वी करण्याचे आवाहन केले. तसेच इतर मान्यवरांनी आपले विचार मांडले. यावेळी अध्यक्ष मच्छिंद्र पाटील, अनेक रिक्षाचालक मालक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने बाईक टॅक्सी चालू केलेली आहे, त्याचा विरोध करण्याकरता नवी मुंबई असेल, पनवेल असेल, उरण असेल, खारघर असेल, खोपोली असेल, या सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने दिनांक 10/10/2025 रोजी कोकण आयुक्त कार्यालय कोकण भवन या ठिकाणी बाईक टॅक्सीला विरोध करण्याकरता आणि आमच्या 9 मागण्या मान्य करण्याकरता या ठिकाणी हजारो रिक्षा चालक त्या ठिकाणी कोकण आयुक्त कार्यालयावर धडक देणार आहेत. त्या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आदर्श न्यूज चॅनलच्या वतीने मी शासनाला, हे जे शासन कुंभकर्णाच्या झोपेमध्ये झोपलेलं आहे याला जागे करण्याकरता आम्ही ते अजूनही शासनाला विनंती करतोय की येणाऱ्या 10 तारखेच्या अगोदर या ठिकाणी शासनाने आडमुठपणाची धोरण अवलंबून आणि शासनाचे परिवहन मंत्री आदरणीय प्रताप सरनाईक यांनी कोट्यावधीचा भ्रष्टाचार करून या बाईक टॅक्सीला परवानगी दिलेली आहे, हे आपण तात्काळ मागे घ्यावी. कारण महाराष्ट्रातील 30 लाख चालकांचा हा प्रश्न आहे. आज आमचे रिक्षा चालक बांधव या ठिकाणी प्रवाशांना सेवा द्यायचं काम करताय. प्रवासी आमच्यासाठी देवता आहे, त्या देवतेची सेवा करण्याचं काम हे आमच्या रिक्षा चालक बांधवांचं आहे. या आदर्श न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमची दुसरी मागणी अशी आहे की या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने रिक्षा परवाने मुक्त वाटप धोरण या ठिकाणी चालू केल्यामुळे जो तो या ठिकाणी येतो, रिक्षा घेतो आणि त्या ठिकाणी व्यवसाय करायला लागतो. आपल्याला माहित असेल की या ठिकाणी पोलीसवाले आहेत, ST वाले आहेत, BST वाले आहेत, म्हणजे खाजगी कर्मचारी, शासकीय कर्मचारी सुद्धा शासनाचा नियम डावलून त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे परवाना घेत आहेत आणि रिक्षा या ठिकाणी लावायला जागा नाही, पार्किंगची व्यवस्था नाही, रिक्षांची संख्या दिवसेंदिवस वाढते. शासनाला आम्ही मागणी करतोय की आपण 10 तारखेच्या अगोदर रिक्षा परवाने वाटप तात्काळ बंद करावेत. ज्या पद्धतीने आमची मागणी आहे बाईक टॅक्सी बंद करा, त्या पद्धतीने रिक्षा परवाने सुद्धा बंद करा. त्यानंतर आमची तिसरी मागणी अशी आहे की या ठिकाणी बाटला टेस्टिंग, CNG बाटला टेस्टिंगचे दर हे गेल्या वर्षी 700-800 रुपये होते, आज ते त्या ठिकाणी 2800 ते 3500 झालेले आहेत. तात्काळ आपण मीटरला जसा रेट ठरवता, मीटरचे जसं आपण शासन निर्णय घेतोय की त्या ठिकाणी किती घेतलं पाहिजे, त्याच पद्धतीने या ठिकाणी बाटला टेस्टिंगचे जे दर आहेत हे शासनाने निश्चित केले पाहिजेत. अन्यथा येणाऱ्या 10 तारखेला आमचा रिक्षा चालक बांधव त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने धडक देईल आणि या शासनाला जागे केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर आमची चौथी मागणी अशी आहे की या ठिकाणी शासनाने धर्मवीर आनंद दिघे साहेब महामंडळ स्थापन केलेलं आहे. त्या महामंडळामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या इतर महामंडळ आहेत त्या ठिकाणी सदस्य नोंदणी करता 1 रुपया घेतला जातो, त्याच पद्धतीने आज जे आमच्यावरती 800 रुपयाची सक्ती केली जाते ती तात्काळ आपण बंद करा. आमचा एकही रिक्षा चालक त्या ठिकाणी 800 रुपये भरणार नाही. आपण त्या ठिकाणी इतर बोर्डाप्रमाणे त्यांना फक्त 1 रुपया किंवा 10 रुपये करा आणि त्यांना सदस्य करून घ्या. 800 रुपयाची लुबाडणूक आपण ताबडतोब थांबवा, अशी ती आमची पाचवी मागणी आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने शासन ऑनलाईन दंड आकारतोय, तो रिक्षा चालक असेल, सामान्य बाईकवाला असेल किंवा कारवाले असतील, आणि संपूर्ण नागरिकांची त्या ठिकाणी लूट चालू आहे, ती शासनाने थांबवली पाहिजे. ऑनलाईन दंड आज आमच्या रिक्षा बांधवांना त्या ठिकाणी 50,000 पासून ते 1.5 लाखापर्यंत झालेला आहे. शासनाने एकदा त्या ठिकाणी अभय योजना राबवून ती सरसकट माफी द्यावी अशी आम्ही शासनाला विनंती करतोय. त्याच पद्धतीने आमच्या रिक्षा चालक बांधवांना, कष्टकरी बांधवांना या ठिकाणी शासनाने गृह प्रकल्प योजना राबवावी, आम्हाला भूखंड द्यावेत, त्या ठिकाणी अल्प दरामध्ये घरं द्यावीत, ही सुद्धा एक आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने आपल्याला माहित असेल की या ठिकाणी शेतकऱ्याला जसं कर्जमाफी दिलेली आहे त्याप्रमाणे आज आमचा रिक्षा बांधव कर्जबाजारी झालेला आहे. त्याच्या रिक्षावरचं जे कर्ज आहे तो फेडू शकत नाही. त्याच्यामध्येच आपण जी बाईक टॅक्सी आणलेली आहे त्या बाईक टॅक्सीला कोणत्याही पद्धतीने संरक्षण नाहीये, त्या बाईक टॅक्सीला कुठल्याही पद्धतीने सुरक्षा नाहीये. आज हजारो बाईक या ठिकाणी रस्त्यावर फिरत आहेत. शासनाने फक्त ई बाईकला परवानगी दिलेली आहे, ती सुद्धा आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. आज आपल्या माध्यमातून आम्ही निक्षून सांगतो की ई बाईक त्या ठिकाणी बंद झालीच पाहिजे. त्याच पद्धतीने नवी मुंबई RTO असेल, पनवेल RTO असेल, हे भ्रष्टाचार मुक्त झालं पाहिजे. कारण त्या ठिकाणी सामान्य नागरिक सुद्धा गेला तर अंडर टेबल दिल्याशिवाय त्यांची कामं होत नाही, ती फक्त शासकीय फी मध्ये झाली पाहिजे. या माध्यमातून आम्ही आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या 10 तारखेला कोकण आयुक्त कार्यालय CBD Belapur या ठिकाणी संपूर्ण नवी मुंबई असेल, खोपोली असेल, उरण असेल, खारघर असेल, पनवेल असेल, कळंबोली असेल, खांदेश्वर असेल, आज या ठिकाणी आम्ही स्वर्गीय दिबा पाटील यांच्या स्टँडवरती आज आपण निक्षून सांगतोय, त्यांचं प्रेरणा घेऊन सांगतोय की आदरणीय दिबा पाटील साहेबांनी या भूमिपुत्रांना या ठिकाणी न्याय द्यायचं काम केलेलं आहे. त्यांच्याच बोर्ड खाली उभे राहून आम्ही एक प्रतिज्ञा करतोय, शपथ घेतोय की ज्यापर्यंत आमच्या बांधवांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही. 10 तारखेला जर आमच्या मागण्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर त्या ठिकाणी आमचे सर्व सहकारी बांधव बेमुदत आमरण उपोषण करतील. आणि सर्वांना सांगतो की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपण जागे व्हा, अन्यथा वर्षा बंगल्याच्या बाहेर आपल्याला पडू देणार नाही. आमचा बांधव रस्त्यावर फिरतोय, एकदा जर तो काय रस्त्यावर उतरला तर आपले कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. मी निश्चय सांगतोय, भ्रष्टाचारी परिवहन मंत्र्यांचा राजीनामा घ्या. त्यांनी कोट्यावधी रुपये ओला, उबेर, रॅपिडो या बाईकवाल्यांच्या करून घेतलेले आहे, त्याची उच्चस्तरीय तपासणी करा, चौकशी करा आणि रिक्षा चालक मालकांना न्याय द्या. आज पुन्हा मी एकदा सांगतो की येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 11 वाजता आपण हजारोच्या संख्येने आमचे रिक्षा चालक बांधव त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. होणाऱ्या नागरिकांना त्या दिवशी जे गैरसोय होईल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करणार आहे. नागरिकांना तुमच्या सुद्धा न्यायासाठी आम्ही भांडतोय, कारण तुमची सुद्धा कार असेल त्या ठिकाणी तुम्ही सीएनजी बाटला टेस्टिंगला गेलात तर त्या ठिकाणी 2800 3500 घेतात. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा आमची व्यथा समजून घ्यावी. प्रवासी आमच्यासाठी देवता आहे आणि येणाऱ्या 10 तारखेला आमचा हजारो रिक्षा चालक त्या ठिकाणी धडक देईल.
आज कासमभाई मुलानी यांच्या नेतृत्वाखाली आज आपली खांडेश्वर स्टेशनची सभा झालेली आहे आणि रिक्षावाल्यांना जागा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. नक्कीच रिक्षावाला येत्या 10 तारखेला नक्कीच जागा होईल आणि सरकारला दाखवून देईल की आम्ही कोण आहेत ते. आज जे आमच्यावर जो अन्याय चालू आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध आज आम्ही लढा देणार ते 10 तारखेला नक्कीच आमच्या रिक्षा दाखवून देतील. आज Aadarsh News चॅनल हे आज आमच्या इथं आलेलं आहे, ते कासमभाई भाई यांच्या नेतृत्वाखाली आले आहे आणि आज रिक्षा चालक आज खरोखर जागा होणार आहे. आणि जर आमच्या मागण्या नाही झाल्या तर नक्कीच आज कासमभाई यांनी सांगितलंय, मुलांनी यांनी सांगितलंय की आम्ही मुख्यमंत्र्यांचे कपडे फाटल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच जर आमच्यावर अन्याय होतोय तर हे काम नक्कीच आम्हाला करावं लागेल. आदर्श न्यूजच्या चॅनल हे आम्हाला सरकारला दाखवून द्यायचं आहे की आम्हाला न्याय हा तुम्हाला द्यावाच लागेल.
रिक्षा एकजुटीचा, रिक्षा एकजुटीचा, हमारी मांगे पुरी करो. बघा, आपण नुसता हमारी मांगे पुरी करो आपण बोलतोय, पण प्रत्येकाने सहभाग घ्यायचा आहे, कारण ही रिक्षा हा माझा संपूर्ण आयुष्य, माझा संसार संपूर्ण रिक्षावर चालतोय. आणि त्याच्यामुळे झालंय काय, आज संपूर्ण रिक्षा चालक हा त्रस्त झालेला आहे. एकीकडे आरटीओचा बोजा तलवार आमच्या डोक्यावर आहे. कुठल्याही असला तरी फोटो काढतात आणि फोटो काढून आम्हाला न कळता आम्हाला आमच्यावर दंड करतात. आणि ही दंडाची जी रक्कम एवढी जमा झालेली आहे तर ती आम्हाला त्यांनी माफच करायला पाहिजे, कारण शेतकऱ्यांना जर त्यांना माफ करत असेल तर तसा दुष्काळ जाहीर होतो, तसा आमच्यावर हा दुष्काळ आहे.
कारण का प्रत्येक जण येतो, पोलीस येतो आणि आमचा फोटो काढतो आणि फोटो काढल्यानंतर दंड आकारणी करतो. आणि दंड पण किती आहे हो? रिक्षा धंदा आहे का 600 रुपये ना होत दिवसाला, तर 6000 रुपये यांचा रिक्षाचा दंड असतो. आणि हा दंड फेडण्याची कुठल्या तरी कामगाराची तरी क्षमता आहे का रिक्षावाल्याची कशी असेल? म्हणून प्रत्येक रिक्षा चालकाने विचार करायला पाहिजे का माझ्या हक्कासाठी, माझ्या न्याय हक्कासाठी, माझ्या अस्तित्वासाठी ही लढाई आहे आणि या लढाईमध्ये मी प्रत्येक जण भाग घेईन. कारण प्रत्येक जण जर भाग घेतला तर आपला हा लढा पूर्णत्वावर जाऊ शकेल. म्हणून प्रत्येक बांधव आणि मित्रमंडळी आणि माझ्या रिक्षा चालकांनो, प्रत्येकाने 10 तारखेला आपल्याला कुठे जायचंय? आपण इथून 10 वाजता निघायचं, लक्षात ठेवा. सगळ्यांनी निघायचं आणि सर्व रिक्षा बंद ठेवून आणि आम्ही हा <coughs> आंदोलन आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पूर्ण करू असा माझा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.